உண்டான காயம் எங்கு தன்னாலே மாறி போன மாயம் என்ன பொன்மானே பொன்மானே. என்ன காயமான போதும் என் மேனி தாங்கிக் கொள்ளும் உந்தன் மேனி தாங்காது செந்தேனே. எந்தன் காதல் என்னவென்று சொல்லாமல் ஏங்க ஏங்க அழுகை வந்தது. எந்தன் சோகம் உன்னை தாக்கும் என்றெண்ணும் போது வந்த அழுகை நின்றது.
Good morning guys. तर आज आपण चाललो लोणावळ्याकडे. सध्या इन्स्टाला एकच ट्रेंडिंग चालू आहे, कारवीची फुलं. तर ते सात वर्षातून एकदा येतात. तर अं, बोललो चला आपण पण जाऊया. तर आपल्याला तो चान्स मिस नव्हता करायचा. तर सकाळी सात वाजलेत, शुक्रवार आहे.
समोर जे बघताय ते पूर्ण भुशी डॅमचा परिसर आहे. अं, जेव्हा तुम्ही पावसातून इथे याल तर तुम्हाला आजूबाजूला भरपूर वॉटरफॉल भेटतील आणि सुंदर असा व्ह्यू इथे असतो. अं, इथे सुद्धा खूप सारे फुलं फुललेली आहेत, तर आपण ते दृश्य कॅप्चर केलेलं आहे आणि इथला व्ह्यूचा आनंद घेतला आणि नंतर आपण इथून पुढे निघालो. अं, मित्रांनो, हा आंबिवली गावाकडे जाणार रस्ता आहे. अं, लोणावळ्याच्या आणि आंबिवली या गावाच्या मध्ये एक पठार आहे. त्या पठारावरती ती कारवीची फुलं फुललेली आहेत. अं, तर आपण आलोय, या दिवशी खूप पाऊस आहे. तुम्ही ज्या पावसाचं वातावरण नसेल तरच या, कारण की धुक्यामुळे काही दिसत नाहीये. समोरून गाडी एकदम जवळ येते तेव्हा गाडीची हेडलाईट चमकते, तेव्हा आपल्याला समजते की गाडी आहे समोर. आणि रस्ता तर अजिबात अं, समजतच नाहीये. तर जरी येत असाल तर अं, गाडीची हेडलाईट आणि इंडिकेटर चालू ठेवा, जे जेणेकरून पाठच्या गाडीला किंवा समोरच्या गाडीला तो समजेल.
मित्रांनो, आजूबाजूला तुम्ही गाड्या बघू शकतात. हा हेच ते ठिकाण आहे जिथे कारवीची फुलं फुललेली आहेत आणि गर्दी तर भरपूर दिसते.
मित्रांनो, आपण आलो तर आहे इथे, पण फुलांचं काय आतापर्यंत दिसत नाहीये आणि धुके इतके आहेत. बघूया आतमध्ये जाऊन कुठे फुलं दिसत आहेत का. मित्रांनो, फायनली भेटलेला आहे आपल्याला.
मित्रांनो, हीच ती फुलं जी सात वर्षातून एकदा फुलतात आणि आपल्याला तो चान्स मिस करायचा नव्हता म्हणून आपण आलोय ते फुलं बघायला. सुंदर असे फुलं आहेत, पण पब्लिकने येऊन येऊन ते फुलं पायाखाली तुडवली आहेत आणि फुलांची पूर्ण वाट लावली आहे.
भयानक पाऊस चालू आहे आणि आपण हे सात वर्षातून एकदा फुलणारी कारवीची फुलं बघायला आलोय. ते की कुठे कुठे आहेत. मित्रांनो, आम्ही चार तासाचा प्रवास करून आलोय कारवीची फुलं बघायला, पण भेटतं काय बघू शकता तुम्ही. हे कुठे कुठे फुलं आहेत आणि गर्दी इतकी की विचारू नका. मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही, इतके पब्लिक आली आहे ना फुलं बघायला. पण फुलं तर काय, हे बघा फुलं, इथे फुलं आहेत, तिथे फुलं आहेत. हे आहेत आपले कारवीचे फुलं, सात वर्षातून एकदा येतात. आणि आम्ही चार तासाचा प्रवास करून आलो इथे फुलं बघायला. आणि काय तर इथे इथे अशी कुठे कुठे फुलं आहेत, फक्त प्रॉपर तुम्हाला काही फुलं भेटणार नाही.
मित्रांनो, आपण इतक्या लांब आलेलो कारवीची फुलं बघायला, पण फुलं तर काय भेटली नाही. पण हा व्ह्यू तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूचा. जेव्हा घाट चालू होतो लोणावळ्याचा, तिथून तर डायरेक्ट इथपर्यंत सगळं बघ फॉग आहेत, काही दिसतच नाही तुम्हाला, काही दिसणार नाही. समोर गाडी येते, जेव्हा गाडी एकदम जवळ येते ना, लाईट चमकते तेव्हा दिसतं. बघू शकता तुम्ही मध्ये काहीच दिसत नाही. रायडिंगला मजा आली, पण फक्त आपल्याला तो फुलांचा व्ह्यू भेटला नाही, तेवढा राहिलं. पण बाकी व्ह्यू बघू शकता तुम्ही.